इयत्ता पाचवी, शिष्यवृत्ती, विषय गणित. आज आपण मूळ संख्या व संयुक्त संख्या यांचा अभ्यास करूया. मूळ संख्या म्हणजे एकाहून मोठ्या अशा ज्या संख्येला एक किंवा तीच संख्या याशिवाय दुसऱ्या कोणत्याही संख्येने निःशेष भाग जात नाही त्या संख्येला आपण मूळ संख्या असे म्हणतो. उदाहरणार्थ, दोन या संख्येला फक्त एक व दोननेच भाग जातो. तीन या संख्येला फक्त एक व तीननेच निःशेष म्हणजे पूर्ण भाग जातो. पाच या संख्येला फक्त एक व पाचनेच निःशेष भाग जातो. सात या संख्येला फक्त एक व सातनेच निःशेष भाग जातो. म्हणजे दोन, तीन, पाच, सात या सर्व मूळ संख्या आहेत. या संख्या इतर कोणत्याही पाढ्यात येत नाहीत. आता आपण एक ते शंभरच्या तक्त्यामधील सर्व मूळ संख्यांचा अभ्यास करूया. एक ही मूळ संख्याही नाही व संयुक्त संख्या देखील नाही. एक ते दहाच्या दरम्यान दोन, तीन, पाच, सात या चार मूळ संख्या आहेत. अकरा ते वीसच्या दरम्यान अकरा, तेरा, सतरा, एकोणीस या चार मूळ संख्या आहेत. एकवीस ते तीसच्या दरम्यान तेवीस व एकोणतीस या दोन मूळ संख्या आहेत. एकतीस ते चाळीसच्या दरम्यान एकतीस व सदतीस या दोन मूळ संख्या आहेत. एक्केचाळीस ते पन्नासच्या दरम्यान एक्केचाळीस, त्रेचाळीस व सत्तेचाळीस या तीन मूळ संख्या आहेत. एक्कावन्न ते साठच्या दरम्यान त्रेपन्न व एकोणसाठ या दोन मूळ संख्या आहेत. एकसष्ट ते सत्तरच्या दरम्यान एकसष्ट व सदुसष्ट या दोन मूळ संख्या आहेत. एकाहत्तर ते ऐंशीच्या दरम्यान एकाहत्तर, त्र्याहत्तर व एकोणऐंशी या तीन मूळ संख्या आहेत. एक्क्याऐंशी ते नव्वदच्या दरम्यान त्र्याऐंशी व एकोणनव्वद या दोन मूळ संख्या आहेत. एक्क्याण्णव ते शंभरच्या दरम्यान सत्त्याण्णव ही एकमेव मूळ संख्या आहे. अशा प्रकारे एक ते शंभरच्या तक्त्यामध्ये एकूण आपल्याला पंचवीस मूळ संख्या पाहायला मिळतात आणि या सर्वच मूळ संख्या लाल रंगाच्या वर्तुळाने रंगवलेल्या आहेत. आपण असेही म्हणू शकतो की मूळ संख्या ह्या इतर कोणत्याही पाढ्यात येत नाहीत.
दोन ही एकमेव मूळ संख्या समसंख्या आहे. उरलेल्या सर्व मूळ संख्या या विषम संख्या आहेत. आता आपण संयुक्त संख्या पाहूयात. ज्या संख्येला एक व ती संख्या याशिवाय इतरही संख्यांनी निःशेष भाग जात असेल तर ती संख्या संयुक्त संख्या असते. उदाहरणार्थ सहा या संख्येला एक, दोन, तीन व सहा या संख्यांनी भाग जातो. नऊ या संख्येला एक, तीन, नऊ या संख्यांनी भाग जातो. बारा या संख्येला एक, दोन, तीन, चार, सहा व बारा या संख्यांनी भाग जातो. म्हणजे सहा, नऊ, बारा या संख्यांचे दोनपेक्षा जास्त विभाजक आहेत, म्हणून त्या संयुक्त संख्या आहेत. आपण असं देखील म्हणू शकतो की संयुक्त संख्या या इतर पाढ्यांमध्ये देखील येतात. एक ही संख्या मूळ संख्याही नाही व संयुक्त संख्याही नाही. दोन ते शंभरपर्यंत एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत व चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. आपण वरील एक ते शंभरच्या तक्त्याचे निरीक्षण केले असता आपल्या लक्षात येईल की एक ही संख्या मूळ संख्याही नाही व संयुक्त संख्याही नाही. लाल वर्तुळातील पंचवीस संख्या या मूळ संख्या आहेत व उरलेल्या सर्व संख्या या संयुक्त संख्या आहेत. धन्यवाद.